याचा आपण खरंच व्यवसायाच्या दृष्टीने काही विचार करू शकतो का?
व्यवसाय ऑलरेडी बरेच जण करत पण आहेत.
ओ.
हे मशीन घरामध्ये ठेवून आपल्याला व्यवसायही करता येईल. व्यवसायासाठी जे काही पाहिजे ते सर्व काही आम्ही देणार. मशीनसोबत आम्ही तुम्हाला पाच वस्तू मोफत देणार आहोत, ज्यामध्ये जे व्यवसायासाठी लागतात मशीनचा कवर, ऑइल ट्रे, एलेंकी, थाळी क्लीन करण्यासाठी वेगळ्या प्रकारचे स्पंज असतात, ते स्पंज आम्ही देऊ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक आयुर्वेदिक जडीबुटीची बाटली, ज्यामध्ये नऊ प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत. आपण कोणतंही ऑइल यामध्ये टाकलं, दोन दिवस मुरत ठेवलं की त्या वनस्पतींचे अर्क जे असतात ते त्या तेलामध्ये उतरतात आणि हे तेल आपल्याला थेरपीसाठी वापरायचं आहे.
ओके.
एक आयुर्वेदिक बाटलीचा वापर करून साधारणपणे एकशे दहा एकशे वीस लिटरपर्यंत आपल्याला ऑइल हे बनवता येतं. तर हे आम्ही तुम्हाला देणार आहोत. बॅनर्स कंपनी बनवून देणार आणि जे आपल्याला पॅम्पलेट जे डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी लागतील हे शंभर पॅम्पलेटसुद्धा आम्ही देणार. काय राहिलं, फक्त एक चेअर घेऊन तुम्हाला तुमचा व्यवसाय चालू करायचा आहे. म्हणजे फक्त पाच हजार रुपयामध्ये तुमचा व्यवसाय चालू झाला आहे.